हाय, नमस्कार. तर आज ना मी तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार दाखवणार आहे हरभऱ्याच्या भाजीची, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने बरं का. तर मी काय काय घेतलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आहे हरभऱ्याची भाजी. ही भाजी चिरून घेणार आहे मी थोडी, आणि ह्या डब्यामध्ये ठेवल्यामुळं ना भाजी एकदम चांगली राहते बरं का. हे पण ऑनलाईन डबे घेतलेले आहेत, एकदम चांगले डबे आहेत. हे बघा, हे आहे प्लेट आहे, त्यामुळं ना भाजी चांगली राहते भाजी. मिरच्या बघा, इथं घेतलेलं आहे लसूण. हिरव्या मिरच्या होत्या पण मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, मस्तपैकी मिरच्या घालणार आहे. आणि त्यासाठी ना भाजीसाठी बघा इथं तूर डाळ भिजत घातलेली आहे. बिगर फोडणीची आहे बरं का भाजी. तुम्हाला मी दाखवते करून कशी करायची ती दाखवते तुम्हाला. मिरची, लसूण आणि जिरं घेणार आहे. हे बघा, जिरं पण घेतलेलं आहे, दिसते का तुम्हाला जिरं? हां, लसूण, मिरची आणि जिरं. तर भाजी म्हणजे निवडून घेतली. तुम्हाला माहिती आहे ह्या भाजीमध्ये आळे असत्या असतात म्हणून. तर ही भाजी थोडी निवडून घेतली मी. निवडून म्हणजे ते झटकून घेतली. आणि ही धुणार नाही भाजी, कारण ही भाजी ना रानातली दिलेली आहे, त्यामुळे ही भाजी मी धुणार नाही. कारण धुतली की त्याचा जो आंबटपणा असतो ना तो निघून जातो, त्यामुळे मी भाजी धुणार नाही ही. आणि ही डायरेक्ट अशीच कढईमध्ये टाकणार आहे बरं का मी. बघा, आता लसूण, जिरं आणि मिरची घातलेली आहे. ओबडधोबड बारीक केलेली आहे मिरची. आणि त्यामध्ये ना आता हे बघा, ही डाळ आहे ना, ही पाण्यासकट म्हणजे धुतलेली आहे ही डाळ, आणि ही पाण्यासकट अशी टाकणार आहे. कारण भाजीला ना ह्या पाणी लागतं शिजायला, कारण ते या भाजीला पाणी सुटत नाही जास्त, त्यामुळं ना या भाजीला पाणी लागतं. बिगर फोडणीची भाजी आहे ही, तुम्हीसुद्धा करून बघा एकदा अशा प्रकारे. आणि हे आपलं चवीप्रमाणे मीठ. आणि भाजी शिजत आली ना की मग मी तेल घालणार आहे बरं का. आणि कच्चा शेंगदाण्याचा कूट नव्हता म्हणून मी कच्चे शेंगदाणे नव्हते म्हणून हे आपले भाजलेले शेंगदाणे होते ते घालणार आहे. आणि आता हे गॅसवर ठेवणार आहे मी. ही जी पद्धत आहे ना, ही जुनी पद्धत आहे बरं का, म्हणजे माझी सासू माझी आई करायची या प्रकारे भाजी, म्हणून मी पण आज म्हणलं चला आपण पण आज करून बघूया भाजी ही अशा प्रकारे. तर हे बघा, आता याच्यावरती मी झाकण ठेवते भाजीवरती, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजल.
भाजीचा असला भारी वास सुटलेला आहे ना, काय सांगू तुम्हाला, लय भारी वास सुटलेला आहे. कारण ही भाजी जी आहे ना अजिबात धुतलेली नाही भाजी. तर हे बघा डाळ पण आता शिजत आलेली आहे. अजून जरा पाणी आटलं ना, पाणी अजून आटलं का नाही मग ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल बरं का. एक नंबर असा वास सुटलेला आहे भाजीचा. नक्की अशा प्रकारे एकदा तुम्ही भाजी करून बघा. अजून भाजी शिजायची आहे, अजून पाणी आटायचं आहे भाजीतलं. हे बघा आता आपली भाजी आटत आलेली आहे बरं का. तर आता मी घालणार आहे भाजीमध्ये शेवटी तेल. आणि मग थोडं शिजू देणार आहे. तर अशा प्रकारे भाजी करून बघा आणि कशी होती ते पण सांगा मला. हे बघा आता ही भाजी आपली आटत आलेली आहे. गरमागरम हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. कैवल्य झोपलेला आहे म्हणून हा व्हिडिओ करते. आणि कसं आहे माहिती आहे का, मोबाईल धरायला कोण नसतं, मग व्हिडिओ पण आपणच करायचा आणि असं होतं आहे. जास्त मी कधी रेसिपी करत नाही, टाकत पण नाही जास्त. आपले इकडचे तिकडचेच व्हिडिओ असतात माझे. पण आज वाटलं करावं हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी. डाळ पण शिजलेली आहे बघा छानपैकी. तर आता आपली भाजी थोडी आटली की मग जेवायला घ्यायचं. तर हे बघा छानपैकी आपली हरभऱ्याची भाजी आणि ही आहे बाजरीची भाकरी. तर या जेवायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, छानपैकी कमेंट करा. कोण नवीन असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.